नमस्कार, ALFAAZ TV मराठीमध्ये आपलं स्वागत. बारामती लोकसभा मतदारसंघ महायुतीच्या उमेदवार सौ. सुनेत्राताई अजितदादा पवार यांच्या प्रचारार्थ भेकराईनगर येथे सभेला फुरसुंगी, उरुळी देवाची, भेकराईनगर, वडकी परिसरातील नागरिकांची प्रचंड गर्दी दिसून आली. भेकराईनगर फुरसुंगी येथील ही पहिलीच मोठी सभा लोकसभा निवडणुकीची झाली अशी चर्चा नागरिकांमध्ये होती. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी राज्यमंत्री विजय बापू शिवतारे, सौ. सुनेत्राताई पवार उपस्थित होत्या. फुरसुंगी व 11 गावाचे पहिले नगरसेवक गणेश आबा ढोरे यांनी या सभेचे आयोजन केले होते. फुरसुंगी परिसरात पहिल्यांदाच लोकसभा निवडणुकीनिमित्ताने मोठी सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला तरुणाईसहित महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील या प्रचंड गर्दीची प्रशंसा केली. त्यांनी पुढे सांगितले, या परिसरातील विकास पुणे महानगरपालिका जसजसा करेल त्याप्रमाणे घरपट्टी टप्प्याटप्प्याने वाढवली जाईल. तोपर्यंत घरपट्टी वाढवली जाणार नाही. गणेश ढोरे यांनी जे विकासाचे मुद्दे मांडले ते सुद्धा पूर्ण करण्यात येतील अशी ग्वाही त्यांनी दिली. महायुतीचे बारामती लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीचे उमेदवार सौ. सुनेत्राताई पवार यांना आपण निवडून द्याल यात आता मुळीच शंका नाही असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. गणेश आबा ढोरे यांनी यावेळी सांगितले, पिण्याच्या पाण्याची समस्या 80% पूर्ण झाली, आता 100% ती लवकरच पूर्ण होईल व ससून रुग्णालयासारखे रुग्णालय या भागातील नागरिकांसाठी असावे, ते आपले सरकार करेल अशी मागणी उपमुख्यमंत्री यांच्याकडे त्यांनी केली व महायुतीचे उमेदवार सौ. सुनेत्राताई पवार यांना प्रचंड बहुमताने परिसरातील मतदार हे आपणास निवडून देतील असे त्यांनी सांगितले. सौ. सुनेत्राताई पवार यांचे आगमन होताच त्यांचे स्वागत उपस्थित नागरिकांनी सुनेत्राताई जिंदाबाद घोषणाच्या जयघोषात केले. सौ. सुनेत्राताई पवार यांनी सांगितले, महायुतीचे उमेदवार म्हणून मी निवडून येणारच आहे. या प्रचंड गर्दीने तुम्ही दाखवून दिले, म्हणूनच या परिसरातील विकास हा पुढील काळ अत्यंत वेगाने होईल. गणेश ढोरे यांनी ज्या मूलभूत मागण्या या परिसरासाठी केल्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध आहे असे त्यांनी सांगितले. विजय बापू शिवतारे यांनी सांगितले की या परिसरातील पिण्याच्या पाण्यासाठी मी अनेक वर्षापासून प्रयत्नशील होतो आणि या सरकारच्या काळात तो प्रश्न मार्गी लागला. त्याचप्रमाणे भविष्यात देखील गणेश आबा ढोरे त्यांच्यासोबत मी आहे व या परिसरातील विकासाबाबत आपली प्रयत्नशील असू असे त्यांनी सांगितले. यावेळी माजी मंत्री विजय बापू शिवतारे, राहुलदादा कुल, वासुदेव काळे, मंगलदास बांगर, जगदीश मुळीक, अशोक टेकवडे, सुरेश घुले, दीपक मिसाळ, जालिंदर कामठे, बाबाराजे जाधव, पंडित मोडक, गणेश आबा ढोरे, संदीप हरपळे, मारुती आबा तुपे, अमोल शेवाळे, धनंजय कामठे, सचिन हांडे, निलेश जगताप, गणेश कामठे, प्रशांत भाडळे, प्रकाश हरपळे, संतोष हरपळे, अमोल हरपळे, बाबा हरपळे, शंकर ढमाळ, बाजीराव सायकर, साकेत जगताप, केशव कामठे, तुषार हंबीर, राहुल चोरघडे, अक्षय पवार, चंद्रकांत ढमाळ इत्यादी उपस्थित होते.
महायुतीचा. खरं तर व्यासपीठावरती उपस्थित असणारे या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व उपस्थित व्यासपीठ, खरं तर व्यासपीठावर सर्वच मातब्बर दिग्गज खरं तर बसलेले आहेत. बारामती लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांच्या प्रचारार्थ सभेसाठी देवेंद्र फडणवीस साहेब खरं तुम्ही वेळ दिली त्याबद्दल तमाम हवेलीकरांच्या वतीने, फुरसुंगी भेकराईनगरच्या सर्व आम जनतेच्या वतीने खरं तर तुमचं प्रथमतः आभार मानतो.
साहेब, आपल्या माध्यमातून ह्या लोकांना सगळ्यांना आपल्याला ऐकायचंय. त्यामुळे आम्ही असं ठरवलं की ज्या दिवशी आपला फोन आला आणि बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये कुठं कुठं सभा लावायची, आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली आणि फुरसुंगी भेकराईनगर हे स्थळ आमचं फायनल झालं. त्याचं कारण असं आहे की ह्या परिसरातून मागच्या लोकसभेला आपल्याला 22,000 मताचं लीड मिळालं होतं.
खरं तर तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री होता, राज्याचा मुख्यमंत्री कधी उपमुख्यमंत्री होणार नाही, पण सगळ्या गोष्टी पक्षासाठी करायच्या. एकनाथ शिंदे साहेबांसारखा एक दूरदृष्टी माणूस तुम्ही घेतला, दादांना बरोबर घेतलं, मला काय मिळेल नाही मिळेल पण त्या ठिकाणी पार्टी जगली पाहिजे ही भावना तुमच्या मनामध्ये आहे. आणि असा परत मुख्यमंत्री परत होणे नाही, कारण मी अनेक मुख्यमंत्री पाहिले, अरे क्षणाक्षणाला बदलणारी माणसं आपण पाहिलेली आहेत, पण सगळं गेलं तरी चालेल पण माझा पक्ष जगला पाहिजे ही जी भावना आहे ना, आदरणीय मोदी साहेबांच्या नंतर या राज्याला आणि देशाला जे स्वप्न पडलेले आहे गोड, आदरणीय साहेब तुमच्या माध्यमातून आम्हाला फडणवीस साहेबांच्या माध्यमातून दिसत आहे.
कार्यकर्त्यांना मोठं करण्यामध्ये प्रचंड बारकाईने लक्ष देणारे आणि ताकद देणारे एक नेतृत्व म्हणून ज्यांची ख्याती संपूर्ण राज्यभर आहे, ते अगदी माझ्या जवळचे स्नेही मित्र आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपस्थित सन्माननीय सर्वच व्यासपीठ, वेळ कमी आहे आणि म्हणून सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेल्या माझ्या सर्व बंधू आणि भगिनी.
तर बापूंनी निर्णय बदलला आणि ठामपणे आम्ही आज महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी उभे आहोत, हे मी तुम्हाला सांगतो. दुसरा विषय असा की आपल्याला उभं का राहायचंय, सुनेत्रा वहिनींच्या मागे उभं का राहायचंय, याला फार मोठं कारण आहे. 2014 नंतर देशाचा पूर्ण कायापालट झाला. आज 370 कलम, राम मंदिराचं कलम, युक्रेन मधून आपली लोक परत सोडवणं असू द्या किंवा पाकिस्तानने पकडलेला आपला एक वीर जवान अभिनंदन त्याला सोडवणं असू द्या, अभिनंदन वर्धमानला, अशी छोटी छोटी वाटणारी कामं, पण ही खूप मोठी कामं मोदीजींनी केली.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय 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 भवानी.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. या भागामध्ये आपल्या सर्वांच्या दर्शनाकरता या ठिकाणी येण्याची संधी मला मिळाली. आताच वासुदेव नाना सांगत होते, बापू सांगत होते की या भागामध्ये साधारणपणे आपण सभा घेत नाही, पण आज या सभेला जी उपस्थिती मला पाहायला मिळते, जिथपर्यंत माझी नजर जाते लोकच लोक मला दिसत आहे. या सभेने एक गोष्ट पक्की केली आहे की तुम्ही जे ठरवलंय या भागातनं मागच्या पेक्षा दुप्पट लीड द्यायचा, ते निश्चित साध्य होणार आणि सुनेत्राताई पवार निवडून येणार, याबद्दल माझ्या.
सुरुवातीलाच मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करते. मला इथे यायला जरा वेळ लागला. आपल्याला माहिती आहे, लोकसभेच्या निवडणुकीचा हा शेवटचा टप्पा सुरू आहे. रणधुमाळी सगळीकडे जोरात सुरू आहे. आज मी या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने सबंध बारामती लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्याच तालुक्यांमध्ये माझ्या मतदार बंधू भगिनींना भेटण्यासाठी, मतं मागण्याच्या विनंती करण्यासाठी फिरत असताना सगळीकडेच प्रचंड उत्साह, त्यांच्या सगळ्याच डोळ्यामधल्या माझ्याविषयीच्या अपेक्षा आणि विविध मागण्या अशा सगळ्याच गोष्टींची बोलण्याची आणि भेटण्याची संधी मला मिळाली आणि त्यांच्या हा सगळा उत्साह बघूनच मला अजून बळ आलं.